नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एका रिक्वेस्टवरून व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे अंजली जैन. अंजली जैन यांनी व्हॉट्सअपवरती मला मेसेज केलेला आहे आणि त्यांनी सगळे मापं लिहून पाठवलेले आहेत. 4 टकची कटिंग आहे. 4 टक्समध्ये 32 साईज आहे. 32 साईजची त्यांना उंची खूप जास्त हवी, जवळजवळ 14 इंच तयार उंची हवी आहे. तर त्यासाठी त्यांनी कटिंग कशी करायची हे मला लिहून पाठवलेलं आहे. आणि तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व साईज आणि सर्व प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, Sabyasachi, 1 tucks, boat neck katori, boat neck princess cut, boat neck 4 tucks असे वेगवेगळ्या प्रकाराचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसेच नऊवारी वेगवेगळ्या प्रकाराच्या साड्यासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला जर पेपर पॅटर्न ऑर्डर करायचे असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुमचे काही डाऊट असतील ते डाऊट पण क्लिअर होतात, मी स्वतःच क्लिअर करत असते. तर आता आपण अंजली ताईंच्या व्हॉट्सअपवरती कमेंट जे मेसेज आलेला आहे त्याच्यावरून व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला व्हिडिओ बनवायला सुरुवात करूयात. सर्वात आधी आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे. तर मी इथे वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेला आहे, तुम्ही कागदसुद्धा घेऊ शकता. आधी आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची आहे. इथे मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. तयार उंची 14 इंच आहे, तर आपल्याला 15 इंचवरती मोजून घ्यायचं आहे. इथं आपण 15 इंचावरती टिक केलेला आहे. तर आता आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे आहे. शोल्डर मुंड्याचे माप गळ्याच्या उंचीनुसार टाकायचे असतात. आता आपली इथं त्यांनी उंची जी दिलेली गळ्याची उंची 9.5 इंच आहे, तर त्यासाठी आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे 5 इंच. शिलाई मार्जिन धरून आपण 5 इंच घेतलेला आहे. 5.5 इंच मुंडा, लाईन मारून घेतलेली आहे. शोल्डरवरती मी लाईन मारून घेतलेली आहे. गळा रुंदी टिक करून घेऊयात. 2.25 इंच मी इथे गळा रुंदी घेतलेली आहे. गळ्याची उंची आहे 9.5 इंच, तर आपल्याला 10 इंचवरती टिक करायचं आहे. 2.25 इंच वरती घेतलेला आहे आपण, तर डीप नेकसाठी 3.25 इंच खालच्या भागाला घ्यायचं आहे. जर पसरट गळा हवा असेल तर, जर नॉर्मल गोल गळा हवा असेल तर जेवढी आपण वरती गळा रुंदी टाकली तेवढीच गळा रुंदी टाकायची. इथून आपल्याला राऊंड शेप द्यायचा आहे. जर तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. जी डिझाईनचा गळासुद्धा तुम्ही तयार करू शकता. आपला आता इथं डीप नेक घेतलेला आहे, तर डीप नेकसाठी 0.25 इंच आपल्याला गळ्याच्या साईडने डाऊन करून घ्यायचं, जेणेकरून आपले जे शोल्डर आहे ते गळत नाही आणि परफेक्ट गळ्याला फिटिंग बसते. आता आपल्याला काय करायचं आहे, छातीचं माप टाकून घ्यायचे. 32 साईज आहे, 32चा चौथा भाग 8 इंच प्लस 2 इंच शिलाई मार्जिन. जर नवीन शिकत आहात तर 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. इथं आपल्याला 0.25 इंच किंवा अर्धा इंचवरती टिक करायचं आहे. इथं 0.25 इंचवरती टिक करायचं आहे.
इथं लाईन मारून घेऊयात. इथंही आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे. आता आपल्याला मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही हाताने सुद्धा देऊ शकता, बऱ्याचदा मी हातानेही देऊन दाखवते. आणि अशा प्रकारे आर्महोल कर्व येते, त्याने सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. 1.5 इंचावरती आपल्याला आकार द्यायचा आहे. स्केलला आपल्याला ॲडजस्ट करायची असते. आकार मी कुठून दिलेला आहे बघू शकता. हे जे 1.5 इंच शिलाई मार्जिन, 2 इंच शिलाई मार्जिन घेतो तिथून आपल्याला हा आकार द्यायचा आहे. तर मी इथं आकार देऊन घेतलेला आहे. कमरेचं माप त्यांनी पाठवलेलं नाही, तर कंबर मी माझ्या मनानेच घेते. 32 साईज आहे तर 32ची कंबर मी 28 इंच घेते. तुमचं जे काही कमरेचं माप असेल ते माप तुम्हाला टाकायचं आहे. 7 इंच, 28चा चौथा भाग, 1 इंच पाठीमागचा टक्स, 2 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आणि पाठीमागचा जो टक्स आहे तो गळ्याच्या उंचीनुसार आणि रुंदीनुसार ठरत असतो. तर इथं आपण पसरट गळा घेतलेला आहे, त्यासाठी मी 3.5 इंच रुंदी घेणार आहे आणि 4.5 इंच गळे पाठीमागच्या टक्सची उंची घेणार आहे. 3.5 इंच रुंदी, 4.5 इंच उंची. आणि तुमचा जर अजून गळा मोठा असेल तर एक तर आपल्याला रुंदी वाढवून घ्यायची किंवा उंची कमी करून घ्यायची. तर इथं आपण हा 32 साईजचा 4 टकचा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. उंची यामध्ये जास्त आहे. आपले जे पेपर पॅटर्न आहे ते वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. 100% ब्लाऊज बसण्याची गॅरंटी आहे. इथे आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता पुढचा भाग कटिंग करून घेऊयात. पुढच्या भागाची कटिंग करताना आपल्याला अर्धा इंच साईडला सोडायचा आहे. बघू शकता मी अर्धा इंच साईडला सोडलेला आहे. मी गळा अजून कट केलेला नाही. पाठीमागचा जो गळा आहे तो मी कट केलेला नाही. इथं गळा रुंदीलाही टिक करून घेते. शोल्डर, मुंडा साईडलाही टिक करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथं टिक करून घेतलेला आहे. आता हा पाठीमागचा भाग साईडला ठेवून देऊयात. गळा मी नंतर कट करून दाखवणार आहे. अर्धा इंच आपल्याला उंचीमध्ये वाढवून घ्यायचा आहे. तर मी अर्धा इंच उंचीमध्ये वाढवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण मुंड्याला शेप देऊन घेऊयात.
मुंड्याला शेप कसा द्यायचा हे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये टिक करून सुद्धा दाखवलेलं आहे, तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही टिक करून घेऊ शकता. पुढच्या गळ्याची उंची आहे 5.5 इंच, त्यात मी अर्धा इंच ॲड करत आहे म्हणजे 6 इंच. आपल्याला अर्धा इंच का ॲड करायचं आहे, कारण जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा शोल्डरवरती टीप घेतो तेव्हा आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन हे लागत असतं, म्हणून अर्धा इंचवरती टिक केलेला आहे. आणि तुम्हाला जर पुढचा गळा पसरट हवा असेल तसं नॉर्मल आकार द्यायचा आहे. मी जे टिक करून घेतले त्यातून बाहेर थोडासा नॉर्मल गोल गळा घेतलेला आहे. तर इथं अशा पद्धतीने मी तर गळा टिक करून घेतलेला आहे. आता कमरेचं जे माप आहे आपलं ते टाकून घेऊयात, कारण पाठीमागच्या भागामध्ये 1 इंच पाठीमागचा टक्स येतो. पुढच्या भागामध्ये जो टक्स आपण वाढवतो तो क्रॉसपट्टीच्या वरती वाढवत असतो. 7 इंच कंबर, 2 इंच शिलाई मार्जिन. इथं अशा पद्धतीने आपण लाईन मारून घेतलेली आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप टाकायचं आहे. 3.25 इंच मी क्रॉसपट्टीचं माप टाकत आहे आणि 2.25 इंच वरती 0.25 इंच घेतलेले मी बघू शकता, आणि इथंही 0.25 इंच वरती घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही 0.25 इंच इथे वरती 0.25 इंच. अशा पद्धतीने आपल्याला इथं आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता जो मेन टक्स आहे त्याला टिक करून घेऊयात. 32 साईज आहे तर मी ते 3.25 इंचवरती टिक करून घेते. जो मेन टक्स आहे तो 3.25 इंचवरती टिक करायचा आहे. 1 इंच ह्या साईडने आणि 1 इंच ह्या साईडने असं 2 इंचचा आपल्याला कप घ्यायचा आहे. टक्सची उंची नेहमी आपल्याला वरच्या साईडनेच मोजायची आहे. 9.5 इंच टक्सची उंची असेल तर 10 इंचवरती टिक करायचं आहे. तर मी इथे 10 इंचवरती टिक केलेला आहे. अशा पद्धतीने आपला हा मधला टक्स म्हणजे जो मेन टक्स असतो तो तयार झालेला आहे. आता आपला पुढचा टक्स घेऊयात. पुढच्या टक्ससाठी आपल्याला 5.5 इंच इथं माझं येतं आहे, जे माप आहे ते 5.5 इंच आहे, त्याच्या निम्मवरती टिक करायचं आहे. इथून आता आपण जसं 2 इंचचा टक्स घेतला आणि त्याला आपली अर्धा इंच शिलाई जाईल असं 2.5 इंच आपल्याला इथं कापड वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथे 2.5 इंच कापड वाढवून घेतलेलं आहे. इथे अर्धा इंच आणि इथून अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारायची. आता इथं आपण का वाढवलं, कारण हा जो भाग आहे हा आतमध्ये जाणार आहे शिलाई मार्जिनमध्ये. जर आपण इथं कापड वाढवला नाही, शिलाई मार्जिनमध्ये कापड घेतला तर कमरेला कापड कमी पडेल. तर त्यासाठी इथं जे तुम्ही 2 इंच वाढवलेलं असेल त्यापेक्षा अर्धा इंच इथं एक्स्ट्रा वाढवायचे. तर मी इथे 2.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथून आपल्याला 2 इंचवरती टिक करायचा आहे आणि टक्स टिक करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने आपले मी इथं चारही टक्स तयार केले. इथं अगदी मधोमध टक्स येणार आहे. बॉक्स तयार करायचा वाटलं जर तुम्हाला कळत नसेल तर बॉक्स तयार केल्यानंतर इथून आपल्याला 0.75 तर 1 इंच कॉर्नरपासून मोजून हा टक्स टिक करायचा आहे आणि चारही टक्समध्ये आपलं 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन म्हणजे जे गॅप आहे ते 1.5 ते 2 इंच राहायला पाहिजे. बरोबर 2-2 1.75-2 इंचाचा गॅप आहे, बघू शकता. न मोजता मी इथं टिक केलंय पण बरोबर 1.75 इंचाचा गॅप आहे. 1.5 इंच ते 2 इंचाच्या आतमध्ये आपला गॅप आला पाहिजे. तर पुढचा भाग पण आपला इथं टिक झालेला आहे. आता आपण कट करून घेऊयात. क्रॉसपट्टी पण कट करून घेते. क्रॉसपट्टीचं जे माप आहे तेच कट करायचं आहे आपल्याला, जे कमरेचं माप टाकलंय आपण ते. हे क्रॉसपट्टीचं माप आहे. तर इथं आपण हा पुढचा जो भाग आहे तो कट केलेला आहे. इथं छोटे छोटे खाचे पाडून घ्यायचे जेणेकरून आपलं लक्षात येईल. अशा पद्धतीने मी खाचे पाडून घेतलेले आहेत, बघू शकता. तर इथं आपला पाठीमागचा भाग पुढचा भाग टीक झालेला आहे. पाठीमागचा मी गळा अजूनही कट केलेला नाही, तर गळा कट करून घेऊयात. त्यांनी जे बाहीचं माप पाठवलंय ते 3.5 इंचाची बाही आहे आणि दंडघेरचं माप आहे त्यांचं 6 इंच दंडघेर आहे. तर हे पार्ट आपण साईडला ठेवून देऊयात आणि बाहीची कटिंग करूयात. बऱ्याच ताईंना बाहीची कटिंग जमत नाही, तर मी बरेचसे बाहीचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत आणि बाहीचा चार्टसुद्धा शेअर केलेला आहे. जर तुम्हाला लक्षात येत नसेल तर तो चार्ट बघा. अगदी 1 इंचाच्या बाहीपासून तर 20 इंचाच्या बाहीपर्यंत मी तिथं मापं दिलेले आहेत. तर त्या मापांसाठी आपल्याला खुल्या भागाकडून किती इंच कमी करायचे डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. आणि तुम्हाला अजून स्टिचिंगचे आणि कटिंगचे कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंट करून नक्की सांगा, बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. 3.5 इंच तयार हे कट करून घेणार आहोत आपण. 3.5 इंच तयार, तर 3.5 इंचावरती मी इथे टिक करून घेते. अर्धा इंच इथे वरती एक्स्ट्रा घ्यायचा आहे आणि इथं पण मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेते. जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कटिंग करून घेणार आहे. तर हे जे शिलाई मार्जिन आहे अस्तरच्या बाहीसाठी आहे अर्धा इंच वाढवलेलं, इथं पण आपण अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे. इथंही लाईन मारून घेऊयात. आता आपल्याला काय करायचंय, छातीचा चौथा भाग हे माप टाकायचंय बाहीच्या घडीसाठी. छाती आहे 32, 32चा चौथा भाग आहे 8 इंच आणि त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आता 3.5 इंचाची बाही आहे. 3.5 इंचाच्या बाहीसाठी सुद्धा मी तिथं दिलेलं आहे 3 तर 3.5, 4 तर 4.5 असं किती इंच घ्यायचं असं. तर मी 3.5 इंचाच्या बाहीसाठी 2 इंचवरती टिक करून घेते आणि 2 इंच शिलाई मार्जिन, 1.75 इंच घेतलं तरीही चालेल. अशा पद्धतीने बाहीला मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. आता दंडघेर टाकून घेऊयात. दंडघेरचं माप आहे 6 इंच आणि 2 इंच आपलं शिलाई मार्जिन. बाहीचं माप मी अतिशय सोप्या पद्धतीने दाखवत असते, जेणेकरून लक्षात येईल आणि ज्यांना बाही जमत नसेल त्यांनी सारखी प्रॅक्टिस करायची, लवकरच बाही जमेल. आणि ज्यांची बाही कमी पडत असेल त्यांचे आकार चुकतात, त्यामुळे बाही कमी पडते. तर बाही जर कमी पडत असेल तुमची तर सारखी प्रॅक्टिस करायची आहे. अशा पद्धतीने आपली इथं 3.5 इंचाची अस्तरची बाही कट झालेली, त्यांनी लिहून पाठवलेलं नाही अस्तरची हवी होती का बिना अस्तरची. जसं आता मी इथे अर्धा इंच अस्तरच्या बाहीसाठी वाढवलेलं आहे, जर तुमची बिना अस्तरची असेल तर 1.5 इंच इथे वाढवायचं आहे आणि ते जसं मी रेग्युलर अर्धा इंच वाढवते तेवढंच वाढवायचं आहे. तर आज आपण अंजली जैन यांच्या व्हॉट्सअपवरती मेसेजवरून आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.